City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा तालुक्यातील मुख्य शहरापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावर असलेल्या डोंगरखंडाळा येथील तब्बल चौदा एकर शेतजमिनीच्या खरेदी विक्री प्रकरणाने आता महाराष्ट्रभरात धुमाकूळ घातलाय. तारे परिवाराने केलेल्या तक्रारीनंतर समोर आलेली माहिती केवळ धक्कादायकच नव्हे, तर सत्तेच्या छत्राखाली कशी भूखंडाची मुठभर मंडळींनी लूट चालवली याचे ज्वलंत उदाहरण ठरू लागली आहे. तक्रारदार तारे परिवाराने स्पष्ट शब्दात आरोप केलेले आहेत की जमीन खरेदीची प्रक्रिया नियमबाह्य, अपारदर्शक आणि दबावाखाली राबवली गेली. या व्यवहारामागे प्रभावी राजकीय व्यक्ती, स्थानिक सत्ताधारी गट आणि काही संबंधित शासकीय यंत्रणेमधील अधिकारी यांचा थेट व अप्रत्यक्ष हस्तक्षेप असल्याचे तारे यांनी सांगितले आहे. ग्रामीण परिसरातील सामायिक शेतजमिनी झालेली खरेदी त्वरित रद्द करावी, आम्हाला न्याय द्यावा. डोंगरखंडाळा चौदा एकर शेत जमीन झालेल्या खरेदीवर आक्षेप नोंदवून ही खरेदी कशी झाली? मंडळ अधिकारी, तलाठी यांनी पत्रव्यवहार करताना शेतीवर जाऊन पाहणी केली का? यातील सर्वात चर्चेतील बाब म्हणजे नियमांचा भंग करून व्यवहार नियमित करण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीनगर येथील कंत्राटदार महेंद्र राऊत करीत असल्याचा आरोप आहे. जमीन हस्तांतरण, परवानग्या, विषय नोंदी, महसूल नोंदी या सर्व टप्प्यांवर कथितरित्या हस्तक्षेप झाल्याचे संकेत समोर आले असून राजकारण, प्रशासन, कंत्राटदारी यांची युती या प्रकरणातून उघड होत असल्याची चर्चा पेट घेत आहे. डोंगरखंडाळा परिसरात संतप्त उसळला असून नागरिकांनी स्पष्ट इशारा दिलाय. जमिनीच्या नावावर सुरू असलेल्या त्या भांडवलदारांचे राजकारण, अधिकाऱ्यांचे मौन आणि दलालांची लूटखोरी आम्ही सहन करणार नाही. हे प्रकरण केवळ एका खरेदीचा मुद्दा नसून संपूर्ण जिल्ह्यात सुरू असलेल्या जमीन दांडगाईचा चेहरा उघडा पाडणार आहे. या आरोपींची चौकशी, जबाबदारी निश्चित आणि कारवाईची मागणी आता जोर धरत आहे.
असता असताना लीज पेंडन्सी ॲग्रीमेंट केलेलं असताना सुद्धा त्यांनी त्या शेतावरती त्या शेताची पंधरा जानेवारी दोन हजार एक पंचवीसला खरेदी खरेदी करून घेतली. आमचा सातबारा हा संपूर्णपणे सामायिक सातबारा आहे. सात आमच्या शेतीचं कुठलंही वाटणी पत्रक झालेली नाही, कुठली वाटणी झालेली नाही आहे. सगळी अनडिवायडेड शेती आहे.
तुमची अठ्ठावीस एकर आहे टोटल. चौदा एकराचा तुम्ही खरेदी केलेली आहे. त्याचे जे वारस आहे किंवा त्यांची जी म्हणजे सीमा सीमांकन आहे ते झालेलं होतं,
वंशावळ. ही सामायिक शेती होती, बरोबर आहे.
बरोबर आहे?
सामायिक शेती असल्यामुळे त्या लोकांना आम्ही तिथे नेलं स्पॉटवर, ज्यांच्या नावावर शेती होती.
हं.
त्यांचं असं म्हणणं होतं की हे जे तारे आहेत, त्यांचे वडील किंवा आजोबा जे होते, त्यांनी असं ठरवलं होतं की मी ही उत्तरेकडील यांची, पूर्वेकडील यांची.
हं. नाही, पण तसं लिगल डॉक्युमेंट्स आहे का?
हो, बनवलंय त्यांनी.
नाही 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 उत्तरेकडे म्हणजे त्यांच्या याच्या रेकॉर्डनुसार आहे का?
त्यांनी आम्हाला दिलेलं आहे बॉन्ड वगैरे करून.
ते बॉन्ड करून त्यांनी दिले वेगळं आहे.
तशी सातबारावर नोंद आहे का किंवा खरेदी खतावर नोंद आहे का?
नाही साहेब, हे सामायिक क्षेत्र आहे.
हो ना, बरोबर आहे ना. पण वाटे हिस्से जर झाले असतील, त्यांच्या मूळ अठ्ठावीस एकराचे जर वाटे हिस्से झालेले असतील, ते उजवीकडचा भाग माझ्याकडचा आहे, दक्षिणेकडचा माझ्याकडचा आहे, जे काय असेल नसेल, जे सीमांकन व्हायला पाहिजे तसं झालेलं आहे का?
ज्यावेळेस ज्यावेळेस मी शेती परचेस केली, ज्यावेळेस मी सामायिक क्षेत्र बघितलं, त्यावेळेस मी त्यांना ही गोष्ट विचारणा केली. त्यांनी आम्हाला सांगितलं.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.